लाडकी बहीण योजनेच्या स्वरूपात येत्या आठवड्यात आमूलाग्र बदल करण्यात येणार आहे. लाडकी बहिणींना 1,500 ऐवजी तब्बल 3,000 रुपये प्रति महिना मिळणार आहे. परंतु यासाठी सरकारने एक अट सुद्धा घातली आहे. ती अट म्हणजे लाडक्या बहिणींकडे ही दोन कागदपत्रे, हे दोन डॉक्युमेंट असणे अत्यावश्यक आहे. हा लाडक्या बहिणीचा अर्ज पहा, तो तुम्ही आधी भरला असेल. या अर्जामध्येच नवीन अर्जात खालील सांगण्यात आलेले आहे की कोणते कागदपत्र कधी आणि कसे काढायचे. कागदपत्र काढण्याची अंतिम तारीख 23 नोव्हेंबर जरी असली तरी पण कागदपत्र काढायला 7 ते 8 दिवसाचा अवधी लागेल. 7 ते 8 दिवसात ही कागदपत्र जर तुम्ही काढू शकलात तर तुम्हाला वर्षाला 36,000 नाही तर 36 अधिक 36 72,000 रुपये मिळणार आहे. आणि जर ही कागदपत्र काढण्यामध्ये उशीर केला तर तुम्हाला मिळणारे वर्षाचे 36,000 रुपये बंद होऊ शकतात. तातडीने आपण ही दोन कागदपत्र रेडी ठेवा, दोन कागदपत्र काढून ठेवा की त्यामुळे तुम्हाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल म्हणजे पुढच्या वर्षाचे 36,000 अधिक 36,000 म्हणजे 72,000 मिळण्यामध्ये कुठलेच अडथळे येणार नाही. आतापर्यंत आपण बघितलंय की ज्या ज्या महिलांनी उशीर केलाय, ज्या ज्या महिलांनी सांगितलेले कागदपत्र आधी काढले नाही, अर्ज भरण्यात उशीर केला, आधार लिंकमध्ये उशीर केला तर त्यांना संपूर्ण 75,000 रुपये, संपूर्ण 7,500 रुपये आलेच नाही किंवा आले तर टप्प्याटप्प्याने आले, फार लेट आले. तर त्यामुळेच ही जी कागदपत्र आहेत ती सांगितली जातील, जी अर्जामधून आपण घेतली, अर्जामधून आपण सांगत आहोत. अर्जामध्ये विशेष बदल झाला आहे. लाडकी बहीण योजनेत होतोय. दोन कागदपत्र, दोन डॉक्युमेंट रेडी ठेवणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. पण आता कागदपत्राची माहिती आधी महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली, ती एकदा जाणून घेऊ आणि लगेच कोणते कागदपत्र कसे काढायचे अर्जाच्या नुसार सविस्तर सांगत आहोत, कारण की अर्ज आता लक्षपूर्वक बघणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात शेवटी एक अशी गोष्ट सांगणार आहोत की ज्यामुळे तुम्ही योजनेचा डबल लाभ घेऊ शकता. होय, डबल लाभ, 36,000 प्लस 36,000 कसे मिळवायचे त्यासाठी एक प्रक्रिया आहे, ती जर तुम्ही करण्यात यशस्वी झाले तर तुम्हाला डबल लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आता आनंदाची बातमी काय आहे की आता सरकार कोणाचे येऊ द्या, म्हणजे महायुतीमध्ये सध्या जे महायुतीचे सरकार आहे त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, यांचं सरकार येऊ द्या किंवा विरोधी पक्ष म्हणजेच महाविकास आघाडीचे सरकार येऊ द्या, फायदा हा माझ्या लाडकी बहिणींचाच होणार आहे. महाविकास आघाडीने या ठिकाणी त्यांच्या वचननाम्यात प्रसिद्ध केले की आमचं सरकार आलं तर आम्ही महालक्ष्मी योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना 1.5 ऐवजी 3,000 रुपये प्रति महिना देऊ. तर त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्ही 1,500 ऐवजी 2,100 रुपये देऊ असं देखील सांगितलं आहे. त्यामुळे आता ते देखील सरकार 3,000 प्रति महिना देणार आहे. आता सरकार कुठलेही आलं तरी फायदा माझ्या लाडकी ताईंचाच, माता भगिनींचाच आहे.
आता पण हे सरकार कोणाचं आलं तर तब्बल 36,000 रुपये प्रति वर्ष आणि 5 वर्षात सरकार चालेल म्हणजे जवळपास 1,80,000चा प्रश्न आहे. तर आता जो अर्ज आहे पहा, आता सरकारच स्थापन होईल त्यावेळेस त्या अर्जाची ही छाननी होणार आहे, कागदपत्राची पडताळणी होणार आहे. त्यासाठी आपण अर्जानुसार कोणते 2 कागदपत्र अर्जंट करावे लागणार आहे आणि काय करावं लागेल की ज्याने तुम्हाला डबल लाभ म्हणजे 36,000 प्लस 36,000 72,000चा लाभ कसा मिळवायचा यासाठी काय करायचे सांगणार आहे. आता मला माहिती आहे माझ्या बहिणींना हे व्हिडिओ खूप आवडतात, पण व्हिडिओ पाहण्याच्या नादात लाईक करणं मात्र ते विसरून जातात. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. तर चला आपण जाणून घेऊयात की कोणती 2 डॉक्युमेंट, कोणती 2 कागदपत्र आपल्याला रेडी ठेवायचे आहेत. लाडक्या बहिणीचा जो अर्ज आहे त्या अर्जातून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला दर महिन्याला 3,000 रुपये म्हणजेच वर्षाला तब्बल 36,000, एका वर्षाला 1,80,000, एक विशेष कागदपत्र जर जोडलं तर तब्बल 72,000. चला तर मग सुरू करूया आपण या व्हिडिओला. तुम्ही व्हिडिओला लाईक केलं आहे असं आपण समजूया आणि हो, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले, 3 मिळाले, 1.5 मिळाले, 4.5 मिळाले की 7.5 मिळाले. तुम्ही कुठून बोलत आहात, तुमच्या गावाचं नाव किंवा तुमच्या एरियाचं नाव देखील तुम्ही लिहू शकता की जेणेकरून मला कळेल की माझी ताई नक्की कुठून बोलत्या बघत आहेत, कुठून हा व्हिडिओ पाहत आहे, कोणत्या भागात कमी पैसे मिळाले, कोणत्या महिन्यात जास्त पैसे मिळाले. तर चला तर आपण सुरू करूया. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आता हा जो अर्ज आहे बघा, आता अर्जानुसार माहिती घेऊ. हा जो अर्ज आहे तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, आपण हा अर्ज सुरुवातीला भरला होता. काहींनी जुलैत भरला, काहींनी ऑगस्टमध्ये, तर काहींनी सप्टेंबरमध्ये, काहींनी ऑक्टोबरमध्ये, काहींना तो ऑनलाईन भरला, ऑफलाईन भरला. पण हा अर्ज जो आहे तो अर्ज तसाच होता. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, नाव, गाव, आपला पत्ता सगळा भरला आणि खाली पहा इथे डॉक्युमेंट्स अपलोड करायला सांगितली होती. तर त्यात नंबर 1 जे डॉक्युमेंट होतं, पहिला कागदपत्र होतं म्हणजे ते तुमचं आधार कार्ड. आता आधार कार्डमध्ये काय प्रॉब्लेम झाला, तुम्ही त्यावेळेस जे अपलोड केलं असेल, जमा केलं असेल, बऱ्याचशा महिलांचं काय झालं की आधार कार्डवरची जी जन्मतारीख होती, जन्मतारीख आहे ती जी जन्मतारीख बाकीचे जे दाखवले आहेत म्हणजे जे बाकीचे जे डॉक्युमेंट असतील, मग ते राशन कार्ड असेल किंवा तुमचा जन्मदाखला असेल, तर त्यावर व यावर दोन्ही म्हणजे या जन्मतारखा आहेत ते मॅच होत नाहीत, म्हणजे जन्मतारखा सगळीकडे सारख्या नाहीत. तर मग ते सगळं क्लिअर करून घ्या. आता 2 डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगणार आहे, पण या लहान सहान चुकांमुळे तुमचे पैसे अद्याप अडकले होते, कदाचित पुढचे पैसे अडकू नये म्हणून तेही सांगतो. आता दुसरं जे होतं आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल किंवा जन्म प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर पिवळं किंवा रेशन कार्ड, हमीपत्र महत्त्वाचं.
होतं. बँक पासबुक अर्जदाराचा फोटो या ठिकाणी अपलोड केला होता. आता इथे लक्षात घ्या, रेशन कार्डच्या बाबतीत एक अतिशय महत्त्वाची गोष्ट जी सांगतोय ती अतिशय लक्षपूर्वक ऐका, कारण अनेक बहिणीला त्या ठिकाणी पैसे आले नाही आणि ज्यांना आले ते अपूर्ण आले किंवा अतिशय उशिरा आले, वाट पाहावी लागली. आणि आता एक रेशन कार्डचं सुद्धा एक असं कागदपत्र तुम्ही जर जोडलं तर तुम्हाला डबल लाभ सुद्धा मिळू शकतो. आता पाहू शकता तुम्ही ते की रेशन कार्ड जे आहे तर रेशन कार्ड आपल्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं आवश्यक होतं. आता ते जर नसेल तर तुम्ही 2.5 लाख रुपयेपर्यंत उत्पन्नाचा दाखला काढणं गरजेचं होतं. आता हे तुम्हाला नक्कीच माहिती आहे, पण आता नेमकं गडबड काय झाली रेशन कार्डच्या बाबतीत, आता तुम्हाला कसे 72,000 रुपये मिळवायचे हे आता इथून पुढे अतिशय महत्त्वाचे आहे. इथून पुढे अतिशय महत्त्वाची माहिती, दोन कोणते कागदपत्र आहेत महाराष्ट्रात काय आहे की आपले सगळेच एकत्र कुटुंब पद्धती आहे, त्यामुळे एका कुटुंबात जर 3-4 महिला असतील, 1-2 मुलं असतील, 10-12 जणांचे कुटुंब असेल तर ज्यांचं सगळ्यांचं एकच रेशन कार्ड होतं. आता सरकारला काय म्हटलं होतं की रेशन कार्ड कोणतंही चालेल, 1 जुलैच्या आधीचा आता ते रेशन कार्डवर त्यांनी काय म्हटलं होतं की एका रेशन कार्डवर 2 विवाहित महिला लाभार्थी असू शकतात, त्याचबरोबर एक अविवाहित म्हणजे एका घरातल्या 3च महिलांना पैसे मिळत होते, म्हणजे एक अविवाहित आणि 2 विवाहित. तर आता तुम्ही काय करून घ्या अर्जंटमध्ये की आता काय होईल, नवीन सरकार आलं तर पुन्हा नवा अर्ज भरावा लागेल किंवा जुनं जरी आलं तर पुन्हा फेरपडताळणी तातडीने होणार आहे. तर तुम्ही काय करू शकता, आता तुमचं जे रेशन कार्ड आहे ते विभक्त करून घ्या. म्हणजे उदाहरणार्थ एका घरामध्ये समजा वडील आणि त्यांना 3 मुले आहेत, त्या 3 मुलांच्या 3 म्हणजे बायका फॅमिली त्यांच्या मुली असं जर असेल तर तुम्ही 3 सेपरेट म्हणजे त्या 3च्या ऐवजी 4 रेशन कार्ड तयार होतील, आई वडिलांचे एक आणि 3 मुलांचे 3 वेगळे, तर असे रेशन कार्ड काढून घ्या. ज्यामुळे होईल की काय, घरामध्ये पूर्वी 2 विवाहित आणि एक अविवाहित अशा तिघींनाच मिळत होता. तर आता उदाहरणार्थ त्या घरामध्ये 3 मुलांना समजा 2 मुले असतील, जवळपास 5 महिलांना लाभ मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची यामधली गोष्ट अशी होईल की आनंदाची की तुम्हाला 36 प्लस 36 म्हणजेच तुम्ही पहा आता 2 महिलांच्या वाढल्या म्हणजे पूर्वी फक्त 3लाच मिळाला असता, 2 महिलांना मिळाला नसता, पण आता 3 महिलांना अधिक 2 मुली हे होईल, एवढा लाभ होईल. प्लस तुम्हाला जे गॅसचे पैसे आहेत तर ते देखील लाभार्थी महिलाच्या नावावर जर खातास केलं तर एक रेशन कार्डवर एका महिलेला हे मिळत आहे, त्यामुळे तोही लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या रेशन कार्ड जो आहे ते विभक्त करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला जर तुम्ही त्यावेळेस काढला असेल तर तो अपडेट करून घ्या आहे. नवीन त्या ठिकाणी रेशन कार्डचा जो आहे तर ते काढून घ्यायचं आहे. आधार कार्ड जे आहे ते बँकेला लिंक आहे की नाही ते चेक करायचं आहे. UIDAI वरून त्याचबरोबर, कारण की आता चेकिंग होणार आहे. आता बँक खात्याच्या संदर्भात देखील एक मोठी अपडेट समोर आली होती. बँक खाते कोणतं चालतील, कोणतं चालणार नाही, पोस्टाचं खाते चालेल का, तर यासाठी तुम्ही ते पहा. <clears throat> हा उजव्या हाताला जो व्हिडिओ दिसत आहे त्यावर लगेच क्लिक करा. त्या व्हिडिओमध्ये पहा कोणतं खाते चालतील, कारण की आता खाते चालणार नाहीत, पुढचे खाते हप्त्याला अडचण येऊ शकते. त्यामुळे हा व्हिडिओ लगेच क्लिक करून लगेच पहा, ज्यामुळे तुम्हाला समजेल की कोणतं बँक खातं चालतंय, कोणतं चालणार नाही. हो मित्रांनो, या चॅनलवर तुम्ही पहिल्या वेळेस आला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.